गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
अध्यात्म यात्रेच्या 12व्या टप्प्यात, 12व्या भागात, 12व्या प्रवचन पुष्पात सहभागी झालेल्या माझ्या सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास आणि गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण सर्वजण आत्मोन्नतीसाठी, आत्मपरिवर्तनासाठी, स्वपरिवर्तनासाठी ही आनंदाची साधना अध्यात्म यात्रा करत आहोत. ही अध्यात्म यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आशीर्वादाच्या आधारानेच एक एक टप्पा पार करत पुढे जात आहोत. ह्या अध्यात्म यात्रेचा शेवटचा टप्पा म्हणजे भगवंताची ओळख करून घेऊन परमानंदामध्ये नित्य स्थित होणे आणि स्थिर होणे. ह्या प्रवचन मालिकेचा, अध्यात्म यात्रेचा, आनंद साधनेचा प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश म्हणजे आपण जीवनाच्या 5 स्तरावर भौतिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक स्तरावर समसमान उन्नती, प्रगती करावी. जीवन अंतर्बाह्य आनंदी, शांत, समाधानी, स्थिर, प्रेमळ, करुणामयी, प्रसन्न, विवेकी, विनम्र करावे आणि त्याबरोबरच शारीरिक दृष्ट्याही निरोगी राहावे.
हे करत असताना आपल्या सुयोग्य अशा आचरणामुळे आपल्या गुरूंची, आपल्या आई वडिलांची प्रतिष्ठा वृद्धिंगत व्हावी आणि ह्याचा प्रसाद आणि परिणाम म्हणून आपणही गुरुकृपेचे आणि भगवंताच्या कृपेचे पात्र होण्याची योग्यता निर्माण करावी, हाच या अध्यात्म यात्रेचा, आनंद साधनेचा एकमेव प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश आहे. मागील भागात 11व्या प्रवचन पुष्पात आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचे अध्ययन करताना, ज्याचे नाव अर्जुन विषाद योग हे आहे, या अध्यायाचे अध्ययन करताना दुर्योधन द्रोणाचार्याला काय समजावतो, स्वतःची आत्मप्रशंसा कशी करतो, त्यानंतर दुर्योधन त्याच्या सैन्याला, कौरव सेनेला कशा प्रकारे आदेश देतो आणि सर्वांना भीष्मांच्या सूचनांचे पालन करण्यासाठी कसे सांगतो, हे आपण मागील भागात 11व्या प्रवचन पुष्पात पाहिले. ह्या भागात आपण पहिल्या अध्यायाचे अर्जुन विषाद योग या अध्यायाचे अध्ययन करताना पांडव सेनेचा थोडासा अध्ययन करणार आहोत. पांडव सेनेमध्ये असलेला महातेजस्वी रथ, ज्यामध्ये स्वतः भगवान श्रीकृष्ण सारथी म्हणून आहे, अर्जुन आहे, त्याचे वर्णन कशा प्रकारे संत ज्ञानेश्वर माऊलींनी केले आहे हे आपण अध्ययन करणार आहोत. पांडव सेनेकडून विविध पांडव कशा प्रकारे शंखनाद करतात, ते आवाज कसे चमत्कारिक आणि असह्य असतात, आणि त्यानंतर अर्जुन भगवान श्रीकृष्णाला नेमकी कोणती विनंती करतो हे आपण आजच्या भागात अध्ययन करणार आहोत. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अनेक रथ होते, पण त्यातल्या त्यात सर्वात महातेजस्वी रथ जर कोणता असेल तर संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तो रथ म्हणजे भगवान श्रीकृष्ण सारथ्य करणारा रथ आहे. तो अत्यंत महातेजस्वी आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली का म्हणतात? याचे 5 कारण ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेले आहेत. पहिले कारण म्हणजे त्या रथाकडे पाहताना जणू काही दैवी रचनाच केलेली आहे. भगवंताने स्वतः दैवी रचना केली आहे. तो रथ एका हिमालय पर्वतासारखा दिसतो आहे आणि त्या रथाला बांधलेले 5 अतिशुभ्र पांढरे घोडे हे सुद्धा हिमालयाचेच छोटे छोटे पर्वत, पांढरे शुभ्र बर्फाचे पर्वतच दिसत आहेत. ज्या हिमालयाला कोणीही भेदू शकत नाही अशी दैवी रचना हा महातेजस्वी रथ पाहताना वाटते. कारण हा रथ स्वतः भगवान श्रीकृष्ण जे एक राजा आहेत, विश्वाचे संचालक आहेत आणि ह्या सृष्टीचे नियंत्रक आहेत, ते स्वतः चालवत आहेत. म्हणून पहिली गोष्ट जी संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतात ती म्हणजे हा महातेजस्वी रथ जणू काय एक दैवी रचनाच आहे. दुसरं, माऊली म्हणतात की ह्या रथावर एक अतिरिक्त शक्ती देखील आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः उपस्थित आहेतच, पण त्यासोबत एक अतिरिक्त शक्ती म्हणजे त्या रथाच्या ध्वजावर स्वतः मारुती उपस्थित आहे. आणि मारुती म्हणजे कोण हो? मारुती म्हणजे महादेवाचे अवतार. ते मारुती सुद्धा भक्ताचं रक्षण करण्यासाठी अतिरिक्त शक्ती म्हणून उपस्थित आहेत. मारुती फक्त अर्जुनाचंच रक्षण करत नाही, तर अखिल पांडव सेनेचं रक्षण करणार आहेत. अशा प्रकारची अतिरिक्त शक्ती मारुतीच्या रूपानं महातेजस्वी रथाच्या ध्वजावर आहे. आणि जेव्हा मारुती आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत, हे स्वतः रथावर उपस्थित आहेत, तेव्हा ते रथच परमात्मा बनलेले आहे की काय, अशी परिस्थिती त्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर माऊलीला, संत ज्ञानेश्वर माऊलीला दिसते. आणि म्हणून माऊली म्हणतात तो रथच जणू काही परमात्मा आहे.
मग हे सगळे भगवंताचे विविध रूप, मारुती, भगवान श्रीकृष्ण हे त्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर का उपस्थित आहेत? कारण हा देवाचा स्वभावच आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. माऊली म्हणतात की जो भक्त भगवंतावर इतके प्रेम करतो त्या भक्ताची सुरक्षा करणं, त्या भक्ताला संरक्षण देणं, त्याच्या यशाचे पाहणं हे भगवंताचाच स्वभाव आहे. भगवंताला भक्ताशिवाय करमतच नाही आणि खऱ्या भक्ताशिवाय तर भगवंत जगूच शकत नाही असे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. असं आपल्याला या पहिल्या अध्यायाचे अध्ययन करताना जाणवते. आणि पाचवी गोष्ट माऊली असे म्हणतात की कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भक्त आणि भगवंताच्या चिरंतन प्रेमाचे उदाहरण पाहायला मिळते. भक्त कसा असावा तर तो अर्जुनासारखा असावा. शिष्य कसा असावा तर तो अर्जुनासारखा असावा, जो भगवान श्रीकृष्णामध्ये भगवंतालाही पाहतो, गुरुलाही पाहतो. आणि मग अशा प्रकारचे गुरु, अशा प्रकारचा भगवंत भक्तालाच, शिष्यालाच आपला मित्र, आपला सखा, आपला सोयरा बनवतात. कारण भक्त जेवढा भगवंतावर प्रेम करतो, शिष्य जेवढा गुरुवर प्रेम करतो, त्याच्या अनंत पटीनं भगवंत भक्तावर आणि गुरु शिष्यावर प्रेम करतात असे हे कुरुक्षेत्राच्या रणांगणावर पाहताना दिसते असे संत ज्ञानेश्वर माऊली नम्रपणे ज्ञानेश्वरीमध्ये नमूद करतात. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अनेक शंखनाद होतात, पण माऊली पांडव सेनेकडून केलेल्या शंखनादाचे विशिष्ट वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये करतात. माऊली म्हणतात की भगवान श्रीकृष्णाचा शंख, त्याचे नाव पांचजन्य, आणि अर्जुनाचा शंख ज्याचे नाव देवदत्त आहे, हे सुरुवातीला पांडव सेनेमध्ये शंखनाद करतात. भगवान श्रीकृष्ण शंखनाद करायला सुरुवात करतात, त्यानंतर अर्जुनाचा शंखनाद होतो. पांचजन्य आणि देवदत्त हे दोन शंखांचा नाद इतका मोठा, इतका चमत्कारिक आणि असह्य असतो की त्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर उपस्थित असलेला प्रत्येक सैनिक, योद्धा घाबरतो, भयभीत होतो. या दोघांचा शंखनाद झाल्यानंतर भीम, धर्मराज, नकुल, सहदेव आणि पांडव सेनेतील इतर सर्व योद्धे शंखनाद करायला एकत्रितपणे सुरुवात करतात. संत ज्ञानेश्वर माऊली वर्णन करतात की ह्या पांडव सेनेतील सर्वांचा शंखनाद इतका असह्य आणि चमत्कारिक असतो, जणू काही पृथ्वी, आकाश आणि महासागरच विचलित झालेत की काय अशी परिस्थिती निर्माण होते असे माऊली म्हणतात. कारण ह्या शंखाच्या शंखनादाचा आवाज इतका प्रचंड होतो, त्या प्रचंड आवाजाने जणू काही यमदेवही एखादा क्षण घाबरलेत की काय अशी परिस्थिती त्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर निर्माण होते असे माऊली म्हणतात. पण असे सर्वजण घाबरल्यानंतर, सैनिक, योद्धे सर्वजण घाबरल्यानंतर त्या ठिकाणी स्वतः भगवान श्रीकृष्ण उपस्थित आहेत. ते सर्वांना शांत करतात आणि वातावरण सकारात्मक करतात. भगवंत सर्वांना शांत करताना मग ते हे पाहत नाहीत की हा सैनिक, हा योद्धा माझ्या सेनेतील आहे, म्हणजे पांडव सेनेकडून आहे का कौरव सेनेकडून आहे. भगवंत कृपा करताना, प्रसाद देताना, स्थिर करताना सर्वांना एक समानच प्रसाद देतात. हे आपल्याला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर दिसते असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. पण तरी सुद्धा जे लोक अनितीने वागतात, अधर्माने वागतात, अनैतिक आचरण करतात, म्हणजे कौरव, त्यांना भगवंताने किती जरी कृपा केली, प्रसाद दिला, तरी ते त्या प्रसादाचा, त्या कृपेचा स्वीकार करणे, ग्रहण करणे हे त्यांच्या चैतन्याची स्थिती व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना करता येत नाही. म्हणून माऊली म्हणतात की कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्णांनी सर्व काही शांत आणि सकारात्मक करण्याचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा कौरव सेनेतील सैनिक आणि योद्धे हे अजूनही घाबरलेलेच आहेत आणि एकमेकांना जणू काही बोलताना दिसतात की आता आपण सावध झाले पाहिजे, कारण स्वतः भगवान श्रीकृष्ण सक्रिय झाले आणि पांडव सेनेलाही त्यांनी सक्रिय केले त्यांच्या पांचजन्य नावाच्या शंखनादातून. भगवान श्रीकृष्ण सर्वांना शांत केल्यानंतर पांडव सेनेतील अनेक योद्धे, सैनिक आनंदी होतात आणि त्यांच्या आनंदात अर्जुनही सामील होतो. आणि आनंदी झालेला अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विनंती करतो. ती विनंती म्हणजे अर्जुन म्हणतो, भगवंता, आपला रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी घेऊन चल. मला कौरव सेनेमध्ये कोण कोण योद्धे आहेत हे जवळून पाहायचे आहे. अशा प्रकारची विनंती करण्याचे मुख्य कारण म्हणजे अर्जुनाला आणि पांडवांना हे माहीत होते की कौरवांची वृत्ती आणि मानसिकता ही खूप विश्वासघातकी आहे. ते नैतिकतेने युद्ध कधीच करू शकत नाहीत. त्यांचे आचरण, त्यांचा व्यवहार आणि त्यांची युद्ध करण्याची पद्धत देखील अनैतिकच असेल असा विश्वास अर्जुनाला होता. म्हणून कौरव सेनेतील प्रत्येकाला, प्रमुख योद्ध्याला अर्जुनाला जवळून पाहायचे होते. कारण सर्व काही ठीक चालले असताना देखील ज्यांना युद्ध करायचे असते, ज्यांना वादविवाद करायचे असते, ज्यांना भांडायचे असते, ते म्हणजे कौरव आहेत हे अर्जुनाला चांगले ठाऊक होते. आणि नैतिकतेने जिंकण्याचे धाडस हे कौरवांकडे नाही हे सुद्धा अर्जुनाला माहीत होते. म्हणून भगवंताला अर्जुन विनंती करतो की आपल्याला कोणासोबत लढायचे आहे हे मला अगदी जवळून पाहायचे आहे. म्हणून त्याप्रमाणे भगवंत हळूहळू करून त्यांचा महातेजस्वी रथ, ज्या रथावर स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत, या सृष्टीचे संचालक, ह्या विश्वाचे नियंत्रक, हळूहळू रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेतात आणि अशा ठिकाणी नेऊन ठेवतात जिथून अर्जुन कौरव सेनेतील प्रमुख योद्ध्यांना जवळून पाहू शकेल. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण जेव्हा रथ मध्यभागी घेऊन जातात त्यानंतर अर्जुनाची मनस्थिती कशी होते, अर्जुन गोंधळून का जातो, संभ्रमात का पडतो, त्याच्या मनामध्ये गडबड निर्माण का होते, तो नैराश्यात का जातो, तो हताश का होतो आणि हे झाल्यानंतर त्याला असे का वाटते की हे युद्ध करणे म्हणजे सर्वात मोठे पाप आहे, अधर्म आहे, मी लढणार नाही. आणि त्याच्या न लढण्याचे कारणे तो भगवंताला कशा प्रकारे देतो आणि त्यानंतर ह्या गुरु शिष्याचा संवाद, भगवंत आणि भक्ताचा संवाद भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद पुढे कशा प्रकारे जातो आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एक एक उपदेश कसे करतात हे आपण पुढील भागात म्हणजे 13व्या प्रवचन पुष्पापासून पुढे पाहणार आहोत. आजची वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य आपण सर्वांनी दिले, त्यामुळे आपला आजन्म ऋणी आणि कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.